सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत भाजप आमदार सुभाष देशमुख यांना विश्वासात न घेतल्यानं राजकारण चांगलंच तापलंय. भाजप नेत्यांमध्ये दोन गट पडल्याने भाजप काँग्रेस नेत्यांचे पॅनल विरोधात माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख स्वतंत्र पॅनल लढवण्यावर ठाम असल्याचं बोललं जात आहे.
आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या भाजप काँग्रेस नेत्यांच्या पॅनल विरोधात माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख स्वतंत्र पॅनल लढवण्यावर ठाम असल्याची चर्चा सुरू झाली आहे. भाजपने काँग्रेस नेत्यांसोबत युती केल्याने माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख स्वपक्षीय नेत्यांवर संतापलेत. मी बाजार समितीसाठी 5 ते 6 बैठका घेतल्या, त्यात सचिन कल्याण शेट्टी, देवेंद्र कोठे, विजयकुमार देशमुख हे देखील आले होते. पण काँग्रेससोबत जाण्याचा निर्णय कधी झालाय मला माहिती नाही. कोर कमिटीच्या बैठकीत झाला असेल तर मला बोलवले नाही. मी कोर कमिटीत आहे की नाही हे मला माहिती नाही, पण ज्या अर्थी मला बोलवलं नाही त्या अर्थी मी कोर कमिटीत नसेन. भाजप काँग्रेस युती कोणाला मान्य नाही, पण पार्टीने जिल्हाध्यक्ष यांना अधिकार दिले असतील तर मला माहिती नाही, असाही सुभाष देशमुख यांनी सांगितलंय. भाजप स्थापना दिनाला प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी व्हीसीद्वारे मार्गदर्शन केले होते. त्यात प्रत्येक स्थानिक नेत्यांनी कार्यकर्त्यांसाठी झटा, नेत्यांच्या निवडणुका संपल्यात, कार्यकर्त्यांची निवडणूक आहे असं सांगितलं होतं. त्यामुळे प्रदेशाध्यक्षांचे आदेश मानत मी कार्यकर्त्यांसाठी निवडणूक लढणार आहे. मुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्ष यांनी जर काँग्रेससोबत जायला सांगितले असेल आणि तसा निरोप त्यांनी जिल्हाध्यक्ष यांच्याकडे दिला असेल तर मी तो स्वीकारेन. जिल्हाध्यक्ष यांनी मला सोबत येण्याचे आवाहन केल्याचे मी केवळ बातम्यांद्वारेच पाहिले, त्यांनी मला कळवलेले नाही. पण त्यांनी असे बातम्यांद्वारे आवाहन करू नये. मी त्यांचा पालक आहे असं मी तरी मानतो, पण ते मला पालक मानतात की नाही हे मला माहिती नाही. आपण या संदर्भात कोणतीही तक्रार करणार नाही. मी रडणारा नाही, लढणारा कार्यकर्ता आहे, असं भाजप आमदार सुभाष देशमुख यांनी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीवरून प्रतिक्रिया दिली आहे.
मला असं वाटतंय की त्यांनी तुमच्या मार्फत मला आव्हान करू नये. मी त्यांचा पालक आहे असं मी मानतो. त्यांना जर पालक वाटत नसेल तर मला असं वाटतं की तुमच्या मार्फत दिलेलं निवेदन बरोबर आहे. आणि मला असं वाटतं की आज सुद्धा प्रदेशाध्यक्ष, जिल्हाध्यक्षांनी जो निर्णय घेतील, भारतीय जनता पक्षाचे 2 आमदार आहेत, भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. तुम्हाला जर मुख्यमंत्री महोदयांनी काँग्रेस बरोबर, चंद्रशेखर बावनकुळे साहेब अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष, त्यांनी जर तुम्हाला काँग्रेस बरोबर जायला सांगितलं असेल तो मी निरोप, तो संदेश मी ग्राह्य धरतो. मी बाजार समितीची निवडणूक लागल्यापासून भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याचे जवळपास 5 ते 6 मेळावे घेतले, बैठका घेतलेल्या आहेत आणि माझ्या माहितीनुसार मी अनेकांच्या साक्षीनं आमच्या चारी म्हणजे तिन्ही लोकप्रतिनिधींना बैठकीला येण्याची मिळालेली आहे. एका बैठकीमध्ये सचिनजी आले होते, देवेंद्रजी कोठे आले होते, मालक दोन्ही बैठकीला आले नाही. सगळ्या बैठका घेतल्या भारतीय जनता पक्षाने घेतलेल्या आहे. कोणतीही निवडणूक, ग्रामपंचायत निवडणूक असो, जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभा, लोकसभा निवडणूक म्हटलं की एक कोर कमिटी असते आमच्या पार्टीमध्ये. ते जिल्हाध्यक्ष आहेत, जिल्हाध्यक्षांनी होते कोर कमिटीच्या मिटिंगमध्ये निर्णय घेतला असते. आता मला कोर कमिटीत मी आहे का नाही मला नक्की माहिती नाही. ज्या अर्थी बोलावलं नसेल त्या अर्थी मी कोर कमिटीमध्ये नसेल हे बी मान्य करतो. पण कोर कमिटीचा निर्णय एक लोकप्रतिनिधी म्हणून, त्या मतदारसंघाचा सेवक म्हणून थोडस माहिती झाली असती की असं असं ठरलंय कोर कमिटीमध्ये आणि त्या कोर कमिटीप्रमाणे आम्ही असं असं निर्णय घेतो, आनंद वाटला असता. मला काय आहे दुःख नाही. शेवटी कोर कमिटी पक्षाने जो निर्णय घेईल तो माझ्यासाठी शिरसावंत आहे.